छत्रपती शिवाजी महाराज की.
आता आपण इकडून सर्वात पहिल्यांदा आपण नरवीर तानाजी मालुसरेंची जी समाधी आहे तिथून आपल्या मोहिमेचा आरंभ होणार आहे. मोहिमेचा ध्वज आधीच गेला असेल पुढे, आपल्याला उशीर झालेला आहे. तर आपण इथून सर्वात आधी दर्शनासाठी तिकडे जाणार आहे आणि समाधीचं दर्शन घेऊन जो आपला मोहिमेचा मार्ग असेल तिथून आता आपल्यापैकी ज्यांच्या ज्यांच्या मोहिमा झाल्या त्यांना माहितीच आहेत, माझ्यापेक्षाही जास्त मोहिमा झालेले लोक आहेत सर्वजण. तर फक्त ज्यांच्या जे पहिल्यांदा किंवा मोहिमेला आलेले आहेत त्यांच्यासाठी फक्त की चालताना आपण मोहिमेच्या ज्या काही सूचना आहेत, आपले जे ज्येष्ठ धारकरी आहेत आपल्या सगळ्यांमध्ये, ते सांगतील त्याप्रमाणे सूचनांचं पालन करून चालायचं आहे. मोहीम करत असताना आपल्यामुळे मोहिमेला किंवा आपल्या विभागाला काही गालबोट लागणार नाही याची सर्वांनीच दक्षता घ्यायची आहे, खास करून पहिली मोहीम असणाऱ्यांनी. तर वेळोवेळी आपल्याला आणि मुक्कामाच्या ठिकाणी ज्या सूचना दिल्या जातील किंवा मुक्कामाचं ठिकाण जे सांगितलंय त्या ठिकाणीच पोचायचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आधीमध्ये आपण मुक्कामाला थांबता कामा नये. तर याप्रमाणे आता आपण इथून मोहिमेसाठी सुरुवात करूया. इथून उमरठसाठी आता आपल्याला जो मार्ग आहे तिथे एक काही 3-4 किलोमीटरचं अंतर आहे म्हणे, तर तिथून आपण जाऊन समाधीचं दर्शन घेऊन मोहिमेला सुरुवात करूया.
शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
एक दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे अशी आहे की आपण इथे एकत्र मुंबईकर म्हणून आलोय आणि इथून गेल्यावर आपण जी काही शिदोरी घेऊन जाणार आहे त्यानंतर आपण आपापल्या विभागात मुंबईत काम करणार आहोत. ठीक आहे, तर आपण दिवसभर चालू, सगळ्यांचा काही वेग सारखा नसेल, आपण मागे पुढे होत असू, पण शेवटी जेव्हा मुक्कामी आपण जिथे जिथे पोहोचणार आहोत तिथे ध्वजाच्या उजव्या बाजूला मुंबई विभाग जे कोणी पहिले पोचतील ते आपल्यासाठी आपण जागा राखून ठेवतो आपल्या सगळ्यांसाठी. तर हे का करतो आपण एकत्र येण्यासाठी, की आपल्यात बरेच जुने धारकरी आहेत, ते वरिष्ठ पालक धारकरी जे आहेत ते आपल्याला काही जुन्या लोकांच्या गाठीभेटी तिथे करून देत असतात, तर त्यासाठी आपण तिथे एकत्र जमत असतो. तर सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मला कितीही उशीर झाला तरी रात्री ध्वजाच्या उजव्या बाजूला मुंबई विभाग तिथे असेल, तिथे झोपण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रच यायचं आहे. आणि त्याहूनही महत्त्वाची गोष्ट, शिस्त हा आपला प्राण आहे. बाकी कोणी पाळो न पाळो, पण मुंबई विभाग म्हणून आपण तो पाळलाच पाहिजे. कोणी काय घेतंय, विकत घेतंय, जसं आता दादांनी सांगितलं की मोहिमेला कुठलाही गालबोट लागला नाही पाहिजे, कारण बऱ्याच लोकांची पहिली मोहीम आहे. आपण इथे कुठलंही ट्रेकिंग किंवा याच्यासाठी आलेलो नाही आहे, त्यामुळे आपल्याकडे जे आहे तेच खायचं. आत्तापर्यंत आपण मजा केली आणि मोहिमेचा समारोप झाल्यानंतरही जाताना आपण सगळे मित्र आहोत आणि मजाच करणार आहोत. परंतु इथून झाल्यावर आता आपण शिवाजी संभाजी महाराजांचे मावळे धारकरी आहोत, तर त्या शिस्तीने त्या नियमाने वागलं पाहिजे. कारण की आपल्याला गुरुजींनी जे दिलंय ते सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट काही असेल तर ती शिस्त आहे, तर ती आपण सगळ्यांनी पाळायची आहे. ठीक आहे, जय श्रीराम.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.
जय शिवराय. आजपासून गडकोट मोहीम 2025चा आरंभ झालेला आहे. आज मोहिमेचा पहिला दिवस. मोहिमेची सुरुवात ही नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थान म्हणजे उमरठ या गावातून होत आहे. मोहिमेचा यावर्षीचा मार्ग जो असणार आहे ते उमरठ ते किल्ले श्री रायगड असा मोहिमेचा मार्ग आहे. आपण पाहू शकता आज पहिला दिवस आहे, सर्व धारकरी येत आहेत. अगदी सकाळपासून धारकऱ्यांची इकडे रांग लागलेली आहे. धारकरी सर्व येत आहेत आणि इकडे नरवीर तानाजी मालुसरेंची जी समाधी आहे आणि त्यासोबत शेलार मामांची समाधी आहे, त्या समाधीचं दर्शन घेत आहेत.
तर आजचा मुक्काम हा उमरठ गावातच असणार आहे. सध्या जिकडे मोहिमेचं कार्यालय आहे तिकडे ध्वज उभा आहे. सध्या तिकडे गीतं घेणं सुरू आहे. जी मुलं जे धारकरी तिकडे पोचलेले आहेत ती गीतं म्हणत आहेत वरिष्ठ धारकऱ्यांच्या मागून. आणि इकडे आपण पाहू शकता जसं की सगळे धारकरी प्रत्येक विभागातून आलेले आहेत, त्यांच्या एकमेकांचा पहिला दिवस असल्याने गाठीभेटी सुरू आहेत. तर इथून पुढे दुसरा दिवस जो उद्याचा असणार आहे त्यामध्ये आपल्याला सकाळी समजणार आहे की उद्याचा मुक्काम कुठे असेल. सर्व धारकऱ्यांचं एकच कर्तव्य आहे मोहिमेमध्ये या. ध्वज जो आहे परमपवित्र भगवा ध्वज मोहिमेचं नेतृत्व करतो. त्या भगव्या ध्वजात आपण भगव्या ध्वजामध्ये श्री शिवशंभू छत्रपतींनाच आपण तेच आपल्यामध्ये मोहिमेमध्ये आहेत असं मानून त्या ध्वजाच्या मागून आपण चालत असतो. तर उद्या सकाळी मोहीम निघाल्यानंतर सर्वात पुढे ध्वज असेल, ध्वजाच्या मागे शस्त्रपथक असेल आणि शस्त्रपथकांच्या मागे धारकऱ्यांची जी पूर्ण फौज आहे, ज्याला आपण हिंदुस्थानची राखीव फौज म्हणतो, ती राखीव फौज त्या ध्वजाच्या मागून चालणार आहे. तर मग भेटू आपण उद्याच्या दिवसामध्ये.
श्री उमरठ ते श्री रायगड आहे आणि आपण पाठी पाहू शकता तानाजी मालुसरे आणि शेलार मामांची समाधी आहे. या ठिकाणी येऊन एवढी ऊर्जा आपल्याला मिळाली, एवढी प्रेरणा मिळाली. आपण पाहू शकता इथे वातावरण भारावलेलं आहे. जेव्हा आम्ही तानाजीरावांच्या समाधीवरती डोकं ठेवलं तर डोळे आपोआप आमचे डोळे सर्व पाणावले गेले आणि एक नवीन ऊर्जा मिळाली. या मोहिमेच्या माध्यमातून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून या सगळ्या पवित्र ठिकाणी जिथे धारा तीर्थ आपली पडलेली आहेत त्या ठिकाणी मोहीम करण्याचं भाग्य आम्हाला आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजींमुळे मिळाले. त्याबद्दल आम्ही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि गुरुजींचे शतशः आभारी आहोत. धन्यवाद.
मुक्काम उमरठ. नाव सुभेदार तानाजी मालुसरे.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इचे लाडवा.
राम नाम के ताल पर.
शरद पवार नाचेगा राम नाम के ताल पर.
अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर.
अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर.
राम मंदिर बन गया है जन्मभूमि के स्थान पर.
राम मंदिर बन गया है जन्मभूमि के स्थान पर.
अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर.
अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर.
जित्या आव्हाड नाचेगा राम नाम के ताल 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 पर.
अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर.
अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर.
राम मंदिर बन गया है जन्मभूमि के स्थान पर.
राम मंदिर बन गया है जन्मभूमि के स्थान पर.
अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर.